ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा नवी मुंबई सायबर पोलिसांनी ज्येष्ठ नागरिकाला लाख हजारांचा गंडा घालणाऱ्या सायबर चोरट्याला राजस्थान अटक केली आरोपीने व्हॉट्सअपच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकाशी संपर्क साधत व्हिडिओ कॉलवर संवाद साधला व नग्न होण्यास प्रवृत्त केले याचा व्हिडिओ रेकॉर्डिंग करत तो व्हायरल करण्याची धमकी देत आरोपीने विविध बँक खात्यात तब्बल त्रेचाळीस लाख बावीस हजार नऊशे रुपये स्वीकारले आरोपीने वारंवार ब्लॅकमेलिंग करण्यास सुरुवात केल्याने अखेर पीडित ज्येष्ठ नागरिकाने नवी मुंबई सायबर पोलिसांना तक्रार केली पोलिसांनी तात्काळ तपास करत राजस्थानमधील डीग जिल्ह्यातील पालदी गावात राहणाऱ्या आरोपीला अटक केली आरोपीकडून मोबाईल फोन सिम कार्ड एटीएम कार्ड जप्त करण्यात आले आहेत नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीतील एक फिर्यादी म्हणजे पीडित व्यक्तीला साधारण अठरा मे दोन ते दहा ऑगस्ट दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये एका अनोळखी नंबरवरनं व्हॉट्सॲपद्वारे संपर्क व्हायचा आणि मग ते संपर्क होता होता त्या व्यक्तीशी चॅटिंग करता करता जो पीडित व्यक्ती आहे नवी मुंबईमधला तो त्या लोकांच्या म्हणजे आरोपींच्या सेक्सटॉर्शनच्या जाळ्यामध्ये फसला गेला की ज्याच्यामध्ये त्याला न्यूड व्हिडिओ दाखवले जायचे आणि मग त्या न्यूड व्हिडिओ बघताना त्याचा जो व्हिडिओ कॉल चालू असायचा त्या स्क्रीनचं त्यांनी रेकॉर्डिंग केलं आणि मग ते स्क्रीनचं रेकॉर्डिंग स्क्रीन करताना तुम्ही अशा पद्धतीने न्यूड व्हिडिओ बघता मग तुमचे व्हिडिओ मी आम्ही तुम्ही बघत असतानाचे व्हिडिओ आम्ही तुमच्या परिवाराला पाठवू नातेवाईकांना पाठवू युट्यूबवर व्हायरल करू अशा त्या पीडित व्यक्तीला धमके दिल्या जायच्या आणि त्यानंतर मग जर तुम्हाला याच्यापासून वाचायचं असेल तर तुम्हाला आम्हाला पैसे द्यावे लागतील अशा पद्धतीने त्याचं एक्स्ट्रशन केलं गेलं थोडक्यात आपण या प्रकारला सेक्स ऑप्शन असं म्हणू शकतो आणि त्या व्यक्तीकडून या तीन चार महिन्याच्या काळामध्ये जवळपास त्रेचाळीस लाख रुपये बँक अकाउंट थ्रू घेतले गेले गेले की फक्त ते व्हिडिओ तुम्ही युट्यूबवर टाकू नका किंवा कुठल्या सोशल मीडियावर टाकू नका यासाठी एवढं झाल्यानंतर देखील त्या समोरच्या लोकांनी या फिर्यादीकडं पैशाची मागणी चालूच ठेवली आणि वेगवेगळे कारण द्यायचे की आम्ही आता इन्कम टॅक्सला कळवू आम्ही तपास यंत्रणाला कळवू असं करून त्याला खूप प्रेशर केलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपण पूर्णपणे याच्यात फसलोय आणि ह्या आरोपींची जी पैशाची मागणी आहे ती कधीच कमी होऊ शकत नाही मग तो सायबर पोलीस स्टेशन नवी मुंबई येथे फिर्याद देण्यासाठी आला तो पोलीस स्टेशनला येत का त्याची फिर्याद खंडणी खंडणीचा जो कलम आहे त्याच्या अंतर्गत किंवा चारशे वीस फसवणुकीच्या कलमांतर्गत आयटीएक्स कलमा अंतर्गत त्याची फिर्याद दाखल करून घेण्यात आली आणि याचा तपास नवी मुंबई सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजान कदम हे करत होते तपासादरम्यान त्याच्या लक्षात आलं की हा जो सगळा प्रकार आहे तो राजस्थानमधील डिग म्हणून जिल्हा आहे त्या जिल्ह्यातील एका गावातून त्याच्या त्याला हे व्हिडिओ पाठवणं त्याचं रेकॉर्डिंग करणं हे चालू आहे आणि मग गुन्हे शाखेचे पोलीस आयुक्त अमित काळेसर यांच्या मार्गदर्शनाखाली एक टीम राजस्थानमध्ये पाठवण्यात आली तर हा जिल्हा अतिशय म्हणजे उत्तर प्रदेशच्या बॉर्डरवरचा आहे आणि या आरोपींचं गाव जे आहे ते पालदी अतिशय दुर्गम भागातला आहे त्यावेळी आपण तिथल्या राजस्थानमधल्या स्थानिक पोलिसांची मदत घेतली आणि या राजस्थान उत्तर प्रदेश सीमेवरच्या पालदी गावामध्ये जाऊन असं प्रकार करणाऱ्या आरोपीला आम्ही चोवीस तारखेला अटक केलं त्या आरोपीचं नाव हलीम फरीद खान असं आहे त्याला आता नवी मुंबईला आणण्यात आलेलं आहे आणि येथील कोर्टासमोर हजर करून त्याला तीन दिवसाचा पीसीआर मिळालेला आहे या गुन्ह्यामध्ये एकूण फिर्यादीचे त्रेचाळीस लाख रुपये गेले होते त्यापैकी चार लाख रुपये परत आम्हाला यश आलेलं आहे आणि या गुन्ह्याचा तपास पुढील तपास आणखी चालू आहे या गुन्ह्याचा संपूर्ण तपास आणि राजस्थानमधील कारवाई ही नवी मुंबईचे पोलीस आयुक्त श्री मिलिंद बारंबे साहेब अपर पोलीस आयुक्त दीपक साकोरे सर गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमित काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस स्टेशनच्या टीमनं पार पाडलेली आहे तर यापुढे देखील मी नवी मुंबई मधील नागरिकांना आवाहन करतो की आपल्यासोबत असे प्रकार घडले असतील तर कुठलीही वाट न बघता किंवा मनात संकोच न बाळगता तात्काळ सायबर पोलीस स्टेशन नवी मुंबई येथे संपर्क साधायला धन्यवाद